माल आहे. हे शेतकऱ्याचा माल आहे, बळीराजाचा माल आहे. हे गोड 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 आहे, गोड आहे. हे गोड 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 गोड. 100ला 4 किलो, 50ला 2 किलो. हे गोड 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 गोड. हे बळीराजाचा माल आहे, बळीराजाचा माल आहे. गेली 10 ते 15 वर्ष झालं पुण्यामध्ये काम करतो, पण एका कंपनीत काम भेटलं होतं, ते कंपनी काही कारणामुळे बंद पडली. त्यानंतर दुसऱ्या ज्या कंपनीत काम करत होतो ते कंपनी लॉकडाऊन झाल्यानंतर लॉकडाऊनमुळं व्यक्ती कमी केले. त्यानिमित्त काही व्यवसाय करायचा डोक्यात सुचत नव्हतं, पण त्यानिमित्त मी काय केलं की आपला मकाचा व्यवसाय, कलिंगडच्या सीझनमध्ये कलिंगडचा व्यवसाय, आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याचा व्यवसाय, संत्रीचा व्यवसाय, सारे काहीतरी करून गिऱ्हाईक होत नव्हतं बसल्या ठिकाणी. त्यानिमित्त काहीतरी कला करतो, कला करून कस्टमरचं आकर्षक वळवून घेतो, मन वळवून घेतो. त्यानिमित्त आपलं गिऱ्हाईक होतं. त्यानिमित्त थोडंसं डान्स केला पाहिजे, थोडंसं कॉमेडी केली पाहिजे. कॉमेडी केल्यानंतर गिऱ्हाईक येतं, विचारतं आणि घेऊन जातं. त्याच्यासाठी आमचं पोट भरतं चांगलं. मी नामदेव दत्ता माने, राहायला मोजो कॉलेजच्या समोर, मॅगझिन चौक, मोजो कॉलेजच्या समोर माझं घर आहे. Thank you sir. ही पद्धत आहे की लोकांची कॉमेडी, कॉमेडी म्हणजे साऱ्यांच्या घरी मोबाईल झाले. मोबाईल झाल्यामुळे कोण हसत नाही, कोण कोणाला बोलत नाही. आजकाल कॉमेडी होत नाही. माझी कॉमेडी बघण्यासाठी मी दिघी आळंदी रोडवरती आहे. मका विकतो, कधी संत्री विकतो, कधी आंब्याच्या सीझनमध्ये आंबे विकतो, कलिंगडच्या सीझनमध्ये कलिंगड विकतो, पण कॉमेडी करून विकतो. कॉमेडी केल्याबद्दल माझं गिऱ्हाईक भरपूर होतं आणि लोकांची कॉमेडी केल्यामुळं लोक काय करतात, दिघी व भोसरीतून निघाल्यानंतर वड्यामधून मोबाईल काढून येतात की आपली शूटिंग घेण्यासाठी. शूटिंग घेतात, बरेच जण सेल्फी काढतात, ते विचारतात का आणि कशाबद्दल करतो. ह्याच्या अगोदर माझं कलिंगडचा व्यवसाय होता, कलिंगड विकायचं. त्यानंतर संत्रीचा व्यवसाय होता. ज्या त्या सीझनमध्ये जे सीझन आलं त्या सीझन विकतो. आता मकाचा सीझन आहे, मकाचा सीझन संपल्यानंतर येत्या 5 ऑगस्टपासून माझे सफरचंद येतील. 100 रुपयाला 1 किलो होलसेल भावामध्ये विकतो. त्यानंतर अजून एक 2 महिने गेल्यानंतर सफरचंद स्वस्त होतात, त्यावेळेस 100ला 2 किलो पण विकू शकतो. ते समोर हातगाडी आहे. मी ज्या वेळेस तिथे कॉमेडी करतो त्यावेळेस गिऱ्हाईक तिथे जातो. तर आता सध्या माझ्या गाड्यावरती गर्दी आहे, हातगाड्यावरती गर्दी भरपूर आहे आणि कॉमेडी केल्याबद्दल गिऱ्हाईक भरपूर होतं आणि त्याबद्दल असं काही लोकांचं काही हे साऱ्यांचे मत चांगलं आहे की सारे हसतात, बोलतात. Okay sir, thank you. हे शेतकऱ्याचा माल आहे, बळीराजाचा माल आहे. हे गोड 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 आहे, गोड आहे. हे गोड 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 गोड.
गड 100ला 4 किलो, 50ला 2 किलो. हे गड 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 गड. हे बळीराजाचा माल आहे, बळीराजाचा माल आहे, शेतकऱ्याचा माल. 100ला 4 किलो, 50ला 2 किलो, 50ला 2 किलो. हे गड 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 गड. हे गोड आहे. हे गड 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 गोड आहे. हे गोड आहे. हे गड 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 हे गड 100ला 4, 100ला 4. हे गोड आहे. हे गड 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 गड. 100 रुपयाला 4, 50 रुपयाला.